सांगलीत एनडीआरएफच्या जवानांकडून नदीपात्रात प्रात्यक्षिक संभाव्य पूर परिस्थिती हाताळण्यास सज्ज शुभम गुप्ता संभाव्य आपत्तीच्या पार्श्वभूमीवर सांगलीत एनडीआरएफच्या जवानांकडून नदीपात्रामध्ये आपत्ती प्रसंगी बचाव प्रात्यक्षिक करण्यात आले महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि एनडीआरएफचे प्रमुख महेंद्र सिंग पुनिया यांच्या उपस्थितीत कृष्णा नदी पात्रामध्ये हे प्रात्यक्षिक संपन्न झालं यामध्ये प्रत्यक्ष आपत्ती काळात नदीपात्रामध्ये किंवा पाण्याच्या प्रवाहामध्ये नागरिकांनी स्वतःचा बचाव कसा करायचा यासाठी कोणकोणती कौन घरगुती साधने वापरायची याची माहिती देण्यात आली तसेच प्रत्यक्ष नदीपात्रात जवानांनी उतरून आपण आपत्तीकालीन परिस्थितीमध्ये आपला बचाव कसा करू शकतो हे सर्वांना प्रात्यक्षिकाच्या माध्यमातून दाखवून दिलं सोळा जून पासून एनडीआरएफ ची टीम ही सांगलीमध्ये दाखल झाली आहे गेल्या दोन दिवसापासून जिल्हा प्रशासन महापालिका प्रशासन आणि एन डी आर एफ अशा संयुक्तरित्या विविध विभागांच्या अधिकारी कर्मचारी यांना प्रशिक्षण देण्यात आलं आणि आज प्रत्यक्ष नदीपात्रामध्ये या सर्व अधिकारी कर्मचारी यांना एन डी आर एफ कडून आपत्ती काळातील बचाव प्रात्यक्षिके दाखवण्यात आली एन डी आर एफ ची टीम ही तीस ऑगस्ट पर्यंत सांगली जिल्ह्यामध्ये असणार आहे तसेच उद्यापासून जिल्ह्यातील वेगवेगळ्या गावांना भेटी देणार आहे यदा कदाचित पूर परिस्थिती उद्भवली तर त्याला सामना करण्यासाठी जिल्हा प्रशासन महापालिका प्रशासन आणि यंत्रणा ही सर्व यंत्रणे सहित सज्ज असल्याची माहिती महापालिका आयुक्त शुभम गुप्ता आणि पथक प्रमुख यांनी माध्यमांना सांगितली नमस्कार मैं इंस्पेक्टर जी डी महेर सिंग पुनिया फाईव्ह एन डी आर एफ की टीम लेकर हैं जिसमें थर्टी कुल जवान्स ह टोटल और हमने ये 18 तारीख से लेकर के और 21 तारीख तक एक डिज़ास्टर मैनेजमेंट एक प्लान बना कर के एक प्रोग्राम रखा था जिसमें ये जिला प्रशासन के और ये पुलिस प्रशासन और कॉरपोरेशन वगैरह के सभी कर्मचारी लोगों ने भाग लिया जिसमें जिसमें ये ट्रेनिंग दिया गया है कि फ्लड के दौरान हमें कम्यूनिटी अवेयरनेस किया गया जिस फ्लड के दौरान कैसे कैसे आप जब तक लोकल प्रशासन अब तक पहुंचता है उससे पहले हम लोग कैसे लोगों को बचा सकते हैं कैसे सर्वाइव कर सकते हैं तो कम्युनिटी को जागरूक करने के लिए ये प्रोग्राम रखा गया है जिसमें और ये हम प्री पोजिशनिंग प्लान प्रोग्राम है और डिप्लॉयमेंट है हमारा जो 15 जून से लेकर के और 30 जून तीस, जू, तीस अगस्त दो तक यहाँ पर हम डिप्लॉयमेंट रहेंगे तो किसी भी प्रकार की आपत्ति के दौरान हमारे पास में सभी प्रकार के संसाधन है जिसमें बोट है बिल्डिंग कोलेब्स हो गया या स्लाइड हो गया उससे रिलेटेड सभी इक्विपमेंट्स से सासज्जित एक टीम है जिसमें जिसके हेड यहाँ पर जिला प्रशासन में कलेक्टर साहब रहते हैं उनके अधीन हम यहाँ पर एम्प्लॉयड हुए हैं अठारह जून पास चार दिवसा ट्रेनिंग आयोजित के लिए होती त्याच्यामध्ये आता काही अंशतः बदल करून आता ते तीन दिवसाची ट्रेनिंग आता करण्यात आलेली आहे त्यामध्ये दोन दिवसाची कार्यशाळा होती त्यामध्ये जे सर्व डिपार्टमेंटचे लोकं होते त्यामध्ये महसूल विभाग जिल्हा परिषद पोलीस विभाग आणि महानगरपालिका चारही डिपार्टमेंटचे लोकांनी सहभाग घेतला आणि जवळजवळ शंभर लोकांना आपण फर्स्ट रेस्पॉन्डर्स म्हणून एन डी आर एफच्या वतीने एकदम टेक्निकल पद्धतीची ट्रेनिंग आपण त्यांना दिलो आहे आपल्या लोकांना पूर्वी जर पूर अवस्थित परिस्थिती झाल्यानंतर कसं रेस्पॉन्ड करायचे त्याबद्दल माहिती होती तरी आता त्यांना टेक्निकल नॉलेज अजून थोडी देण्यात आलेली आहे आणि त्याच धर्तीवर आज जे प्रात्यक्षिक इकडे त्यांना प्रशिक्षण आता पण सुरू आहे त्यामध्ये त्यांना बरेच प्रकारचे टेक्निक्स एन डी आर एफच्या वतीने शिकवण्यात येत आहे त्यामध्ये त्यांनी जर ते शि टेक्निक शिकली तरी आता त्यांच्याकडनं अपेक्षित असं आहे की खाली गेल्यानंतर अजून जे लोक त्याच्याशी जुडतील हे सगळे लोक मास्टर ट्रेनर्स म्हणून इतर लोकांना ट्रेनिंग देतील आणि जास्तीने जास्त जास पद्धतीने आपत्तीमित्र असो किंवा इतर आपले शासकीय कर्मचारी असो सगळ्यांना रेस्क्यू ऑपरेशन्समध्ये खूप चांगली ट्रेंड मॅनपॉवर आपल्या सांगली जिल्ह्यात आणि सांगली शहरात उपलब्ध होण्याची शक्यता आता आहे प्रत्यक्ष प्रात्यक्षिकावेळी अतिरिक्त आयुक्त रविकांत अडसूळ चंद्रकांत खोसे सहाय्यक आयुक्त सहदेव आपत्ती व्यवस्थापन नकुल जकाते जनसंपर्क अधिकारी धनंजय हर्षद यांच्यासह महापालिका महसूल पोलीस वीस मंडळ यांच्या अधिकारी आणि प्रशिक्षित कर्मचारी उपस्थित होते महानकर आदी माने मिरज ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा